शेर घेतले तर चालतील ना? होय, एकच कविता घेणार आहे. मुलींची आणि महिलांची संख्या जास्त आहे, तर काही शेर. पुण्य कुण्या जन्माचे आले कामी माझ्या, पुण्य कुण्या जन्माचे आले कामी माझ्या, म्हणून गोंडस मुलगी आहे पदरी माझ्या.
वा वा वा.
म्हणून गोंडस मुलगी आहे पदरी माझ्या, आणि सारे काही तिच्या भोवती फिरते आहे.
वा.
सारे काही तिच्या भोवती फिरते आहे, जणू खेळते पृथ्वी घरात फुगडी माझ्या.
वा रे वा.
जणू खेळते पृथ्वी घरात फुगडी माझ्या. आणि असेच काही शेर. छप्पराखाली नवे छप्पर बनवले, छप्पराखाली नवे छप्पर बनवले, ती घरी आली घराला घर बनवले.
वा वा.
ती घरी आली घराला घर बनवले. आणि लाजले मंदिर आणि माहेर सुद्धा, लाजले मंदिर आणि माहेर सुद्धा, एवढे सुंदर तिने सासर बनवले.
वा वा वा.
आणि कवितेकडे येतो, कविते घेतो. एक कविता आहे. सध्या आपल्या कोकणामध्ये घरं वगैरे खाली होत आहेत, तर एक प्रयत्न केलाय बघा. गेली उडून पाखरा, गेली उडून पाखरा, सुन सुन रान र. गेली उडून पाखरा, सुन सुन रान र. वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र, वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र. दाणे टिपाया गेलेला दूर दूरच्या देशाला, दाणे टिपाया गेलेला दूर दूरच्या देशाला, लोभ दाण्याचा लागला नाही परतून आला.
वा, क्या बात है.
लोभ दाण्याचा लागला नाही परतून आला. हाका मारून थकल, हाका मारून थकल, त्याला नाही कान र.
वा वा.
गेली उडून पाखर, सुन सुन रान र. वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र. थव्या थव्याने जमल्या चोची तान्हेल्या भुकेल्या, थव्या थव्याने जमल्या चोची तान्हेल्या भुकेल्या, तुझ्या चोचीतल्या ओव्या साऱ्या चोचीत राहिल्या.
वा.
तुझ्या चोचीतल्या ओव्या साऱ्या चोचीत राहिल्या. खोट्या दाण्याचे कागावे, खोट्या दाण्याचे कागावे, खोट गुण गान र. गेली उडून पाखर सुन सुन रान र. वाट पाहत राहिला पिकलेलं पान र. काडी काडी जमावून नवी घराटी बांधली. काडी काडी जमावून नवी घराटी बांधली. जुन्या घराट्याची उब तिळ तिळ रे फाटली. जुन्या घराट्याची उब तिळ तिळ रे फाटली. उकळल्या भीती नादे, उकळल्या भीती नादे येऊन सारवान र. गेली उडून पाखर सुन सुन रान र. वाट पाहत राहिला पिकलेलं पान र. डोळे लावून वाटला आले डोळ्यात कुरुळ. डोळे लावून वाटला आले डोळ्यात कुरुळ. तुझ्या परतीची बाळा नाही अजून चाहूल. तुझ्या परतीची बाळा नाही अजून पाव. थकलेल्या काळजाची, थकलेल्या काळजाची थर थर जाण र. गेली उडून पाखर सुन सुन रान र. वाट पाहत राहिला पिकलेलं पान र. आणि शेवट असं आहे.
इर्शाद.
दाण्या दाण्यासाठी नको जीव टांगणीला लावू. दाण्या दाण्यासाठी नको जीव टांगणीला लावू. घरी तिखट मिठाला गोड करून ये खाऊ. घरी तिखट मिठाला गोड करून ये खाऊ. फिर फिर माग आता, फिर फिर माग आता माझा जाई प्राण र. गेली उडून पाखर सुन सुन रान र. वाट पाहत राहिला पिकलेलं पान र. पिकलेलं पान र, पिकलेलं पान र. धन्यवाद.
वा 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 वा.
विशेष सूचना.